मित्रांनो, आपण शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन जे पाण्यामधलं यायची जायची जी बोटं असतात, बोट्स इकडे तिकडे येण्यासाठी त्यांच्या प्रेरणा घेऊन आपण आपलं बोट मॅन्युफॅक्चरिंग चालू करत आहोत. बोट मॅन्युफॅक्चरिंग चालू केलेलं आहे, Mango Boat या नावाने केलेलं आहे आपण. तर त्याच्यामध्ये आपण जे शिवाजी शिवकालीन टेक्नॉलॉजी वापरली होती तर त्या टेक्नॉलॉजीचा वापर आपण करून हे बोट्सची निर्मिती पुढच्या करणार आहे. आता हे काही आपल्या बेसिक बोट्स जे आहे त्या बेसिक तुम्हाला पाहायला भेटतील. त्याचा जो वापर आहे फिश फार्मिंग केला जातो, व्यापारासाठी केला जाऊ शकतो, एक वस्तू नागरिक या ठिकाणाहून त्या ठिकाणी न्यायला जाऊ शकतो, ॲग्रीटुरिझमला केला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने जे आहे तुम्ही पाहू शकता आपण किती आतमध्ये आलेलो आहे, किती भारी वातावरणात आलेलो आहे. ॲग्रो टुरिझम तुम्ही पाहू शकता. आणि मी असा निश्चित केलेला आहे की शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे बोट मॅन्युफॅक्चरिंग चालू करून त्याच्याद्वारे व्यापार वाढून आपल्या इंडिया भारतातलं प्रोडक्ट एक्सपोर्ट केले, त्याप्रमाणे एक दिवस आपली पण बोट, त्याप्रमाणे आपली पण एक बोट की मालवाहू होईल आणि मोठ्या प्रमाणावर माल वाहून नेईन अशी बोट तयार करायचं मी निर्धार करत आहे. शिवाजी महाराजांच्या मार्गाप्रमाणे स्वतःच्या बोट स्वतः बनवायच्या, याच्याप्रमाणे आपण स्वतःच्या बोट स्वतः बनवणार आहे. त्याच्यामध्ये माणसं नेण्या आणण्यासाठी असेल, व्यापारासाठी असेल, फिश फार्मिंगसाठी असेल, ॲग्रिकल्चरसाठी असेल, अशा मल्टिपल वापरासाठी आपण हे बोट्स बनवणार आहे. तर ती त्यातली पहिली सिरीज आहे 220 सिरीज जी आहे, आता ही आपण लॉन्च केलेली इंजिन सोबत आहे. 220 सिरीज इंजिन प्लस असं इंजिन जिथं तुम्हाला हात लावायची गरज नाही, ॲटोमॅटिक ते इंजिन चालतं, तुम्हाला हात लावायची गरज नाही. तुम्ही पाहत असाल मी हात पण नाही लावला थ्रॉटलला. आणि एका बोटाने तुम्हाला त्याचं डायरेक्शन चेंज, हायड्रोलिक म्हणू शकता, हायड्रोलिक ज्याप्रमाणे असतं इलेक्ट्रिकल, एका बोटाने तुम्ही फिरू शकता. आणि MM मध्ये फिरवलं, काही MM मध्ये तुम्ही फिरवलं तर डायरेक्शन बोटचं चेंज होत आहे. त्यामुळे बोट चालवणं खूप अवघड नाहीये. तुम्ही पाहू शकता माग हे पण बसलेलं आहे, माझा साथीदार पण बसलेला आहे. आता परत कसं काय वाटतंय,
मस्त वाटतं आता.
कसं काय चालवायला कशी काय बोट?
चालवायला सोपी आहे एकदम.
तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला ती बोट त्या त्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी MM मध्ये आपण पार्क करू शकतो बोट. ही फिश फार्मिंग, तुमचं जर फिश फार्मिंग असेल मित्र किंवा टुरिझमसाठी वापरायची असेल तरी ही तुम्ही वापरू शकता. तुमच्या ॲग्रो टुरिझम वगैरे चांगला आता बऱ्यापैकी कन्सेप्ट वाढत चाललेला आहे, त्यालाही तुम्हाला वापरता येऊ शकते. किंवा तुम्हाला व्यवसाय चालू करायचा असेल बोटिंगचा तर त्यासाठी पण ही बोट खूप महत्त्वाची आहे. तर तुम्ही याच्यावर हे करून एका माणसा आता इथं सध्या 100 ते 200 रुपये घेतात, त्रिवेणी संगममध्ये घेतात ते. तर आपण इंजिन बोट घेऊन थोडं लांब जाऊन 200 रुपये घेऊ शकतो. आता सध्या 100 रुपये घेतात ते, पण ते कमी एरियामध्ये हे करतात. तर आपण लांब जाऊन 200 रुपये घेऊ शकतो. पूर्ण वडू, तुरापूर ते वडू प्रवास हा आपण करून आणू शकतो 300 ते 500 रुपयामध्ये याच्याद्वारे, पाण्याद्वारे. तर आमचं गोल असं आहे की तुरापूळ त्रिवेणी संगम ते वडू या तिथपर्यंत जायला बोट वापरायची. पुढे तिकडेच घ्यायची.